आणि पूर्ण चुकीचे आरोप केले के गेले कैलासवासी विठ्ठलराव बाबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे तिथं आम्हाला आढळूनच गेलं आणि तुम्ही बोलू नका ना नाहीतर घ्यायचं तुम्ही घ्या तुम्ही गावचं पाटील आहे तर तुम्ही यात्रा करून दाखवा आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला जुना बंद पडलेला चाळीस वर्ष म्हणजे तुम्ही पाच पाच सात सहा लाख रुपये तुम्ही ह्या लोकांच्याकडं घेत घेताय त्यामुळं त्यांना हे दर वाढवून या विटेकरांना तुम्ही सगळ्या वेटीच धरलं आणि त्यांना आजपर्यंत हत्ती होता हत्तीवर खर्च होत असेल असं सगळ्यांना वाटायचं आज हत्ती होतो आपल्या विट्यात नाही हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला आहे हत्ती जिवंत आहे हत्तीचं काय झालं हे सांगत नाहीत आणि सांगितलं गेलेलं नाहीत ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्याकडे वर्गणी घेण्यात आली ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही चालमीची जागा ही, में दे में दे ही। मी जी जा चार गुण पाच गुंठे जागा याची तुम्ही विक्री केली कुणाला विचारून विक्री केली तुम्ही का यात्रा कमिटीचे मालक आहात का या देवस्थान जमिनीचे मालक आहात तुम्ही दहा पंधरा वर जर सांगताय व्याजाच्या पैशातून यात्रा करायची व्याजाच्या पैशातून यात्रा करायची तुम्ही कधीच व्याजाच्या पैशाचा आता विषय विशेष नाही तुम्ही शी शिल्लकच पाचशे सहाशे रुपया होती वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करत होता हा पैसा जातो कुठं आणि त्या काळात ते पाठपुरा करून विठ्ठलराव बाबासाहेब पाटील यांनी ती पाणी योजना मंजूर करून ती दगडी पाण्याची टाकीस बांधली <laughs> साहेब त्यावेळी उपनगराचे होते साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते उपनगराध्यक्ष फुलशन शहा हे त्यावेळी ते चेअरमन होते आमच्याकडे कागदी पुरावे सगळे आहेत या ठिकाणी माझ्याकडे मी काय मोगम बोलत नाही साहेजी बापूंनी मी माझी जमीन दहा एकर दान करतो आणि हो ते कॉलेज व्हावं तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या बळवण महाविद्यालयाला दिल्या <coughs> आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली तुम्ही कुठली जमीन दिल्या तुम्ही जमीन जी दिली, जमीन दिली।, जमीन दिली। ती माघारी जमीन घेतल्या आज तिथं प्लॉट पडलेत एक एक कोटीला ते प्लॉट विकले गेले पण मी पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देतो आणि त्यांना जो त्या, त्या पुरावे पाहिजे असतील तेही त्यांना पुरावे दिले जातील त्यांनी फक्त मागावे सर्व प्रकारच्या बॅटरी सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला बजाज फायनान्स उपलब्ध प्रॉपरायटर शंकर नाना मोहिते संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर नमस्कार सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण परवा दिवशी एक पत्रकार परिषद झाली त्यामध्ये पूर्ण चुकीच्या बातम्या सांगण्यात सांगण्यात पूर्ण चुकीच्या बातम्या सांगितल्या गेल्या आणि पूर्ण चुकीचे आरोप केले गेले त्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद घेत आहे प्रथम विठाजी नाथाष्टमी ही माननीय विठ्ठलराव कैलासवास विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी या यात्रा कमिटीची स्थापना केली ती यात्रा कमिटीची स्थापना एकोणीसशे बावन्न साली त्याची नोंद झाली आणि या यात्रा कमिटीचा त्यांचा आभांचा दृष्टिकोन कसा होता या यात्रा कमिटीत अध्यक्ष विठ्ठलराव आबासाहेब पाटील त्यानंतर वामन गोविंद बर्वे हे ब्राह्मण समाजाचे त्यानंतर बाबूराव दादा शेठ महाजन हे लिंगायत समाजाचे महादेव पांडुरंग कदम फुलचंद रूपचंद शाह जैन समाजाचे नारायण गोविंद मेत्रे देवांग समाजाचे भाऊ मारुती मेटकरी हे धनगर समाजाचे जगन्नाथ कदम आत्माराम बापू शितोळे महादेव ज्ञानोबा गायकवाड बा बापू मिया गुलाब तांबोळी हे मुस्लिम समाजाचे आणि तुकाराम सावळा भंडारी हे बौद्ध समाजाचे रामचंद्र तुकाराम पाटील त्यानंतर ज्ञानू नायकू भिंगारदेवे हे मातंग समाजाचे तसेच बंडो बंडोबा मारुती कोरे हे लिंगायत समाजाचे असे आबा पाटील यांनी सर्व समाजाचं एकत्र करून ही यात्रा कमिटी स्थापन केली आणि सर्व समाजाला घेऊन ही यात्रा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत होते परंतु आजची यात्रा कमिटी तुम्ही जर पाहिली तर ही फक्त प्रायव्हेट लिमिटेड यात्रा कमिटी करण्यात आलेली आहे कुठल्याही समाजाचं स्थान नाही मुस्लिम समाजाची तर यात लोकच घेतलेले नाही म्हणजे पूर्ण प एकाच घराण्याची हुकुमशाही असल्यासारखी ही, ही नात नात यात्रा कमिटी या ठिकाणी आज चालू आहे आणि त्यांनी असा आरोप केला की मान्य आमदारांनी कानात सांगून ही यात्रा करायला लावली परंतु सर्व विटेकर नागरिकांनी नाथ मंदिरात नाताच्या साक्षीनं बघितलं की काय झालं त्या दिवशी आणि का दुसरी यात्रा करण्यात आली आम्ही फक्त म्हणून जो बैलगाडी शर्यती आपली जुनी परंपरा आहे ती आपण चालू करूया आणि बैलगाडी शर्यती घेऊया तर आम्हाला बोलण्याचा सुद्धा तिथं आम्हाला अडवण्यात गेलं आणि तुम्ही बोलू नका नाहीतर घ्यायचं नंतर तुम्ही घ्या तुम्ही गावचं पाटील आहे तर तुम्ही यात्रा करून दाखवा आणि हा असा अपमानास्पद वागणूक या ठिकाणी देण्यात आली त्या दिवशी आम्ही ठरवलं नाथबाबा साक्षीनं की ही आपण दुसरी यात्रा करून आम्ही खिरीचा प्रसाद चालू केला जुना बंद पडलेला चाळीस वर्ष जी खिरीची यात्रा चालू खिरीचा प्रसाद चालू होता तो आम्ही या ठिकाणी तीन वर्षापासून चालू केला त्यानंतर बैलगाडी शर्यती चालू केल्या पाळण्याच्या आता आज जे पाळणे फिरवले गेले दुसऱ्या आम्ही दुसऱ्या यात्रा जे फिरवले जातात ते पाळणे बघा तुम्ही शंभर रुपये दीडशे रुपये असे आवाच्या सवा दर म्हणजे एवढे दर का लावले जाते आम्ही पन्नास रुपये त्या प्रत्येक पाळणे फिरवण्यासाठी पन्नास रुपयाच्या दराने ते फिरवत होते म्हणजे तुम्ही पाच पाच सात सहा लाख रुपये तुम्ही ह्या लोकांच्याकडं पाळणीवाल्यासाठी घेताय त्यामुळंच त्यांना हे दर वाढवून या वेटेकरांना तुम्ही सगळ्या वेटीच धरलं आणि त्यांना त्यांच्या केशातील पैसा अ जा जात आहे तरी आम्ही ते सुद्धा कमी करून पाळणे फिरवण्याचा प्रयत्न केला नंतर दुसरी गोष्ट ह्या मंगल कार्यालयाच्या जागा बाज तोर आज भाडितात्वर देण्यात आली त्याचा कुठलाही हिशोब यात्रा कमिटीत सांगितला जात नाही फक्त पाचशे सहाशे रुपये शिल्लक यांची दरवर्षी आहेच आजपर्यंत हत्ती होता हत्तीवर खर्च होतो असेल असं सगळ्यांना वाटायचं आज हत्ती होतो आपल्या विट्यात नाही हत्तीचं काय झालं हे आजपर्यंत गावाला सांगितलेलं आहे हत्ती जिवंत आहे हत्तीचं काय झालं हे सांगत नाहीत आणि सांगितलं गेलेलं नाहीत त्याची पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला मी थोड्या दिवसात सांगेन त्यानंतर यात्रा कमिटीचं मंगल कार्यालय आहे का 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 ही मंगल कार्यालयाची जागा बाज भाडेतात वर देण्यात आलेली आहे त्याचं भाडं काय होतंय भाडं कुठं जातंय ही काय लोकांना माहिती नाही ते कार्यालय सर्व विटेकर नागरिकांनी त्यांच्या पैशाकडून म्हणजे त्यांच्याकडे वर्गणी घेण्यात आली आणि ते कार्यालय या ठिकाणी बांधण्यात आलं ते आज कार्यालय तुम्हाला कुठल्याही विटेकर नागरिकांना कुठल्याही कामासाठी फ्रीमध्ये मिळत नाही हे आपण कशासाठी केलं तर विटेकर नागरिकांची सोय व्हावी हो म्हणून यात्रा कमिटी यात्रा कार्यालय बांधलेलं आहे त्यानंतर तालमीची जागा ही चार गुण पाच गुंटी जागा याची तुम्ही विक्री केली कुणाला विचारून विक्री केली तुम्ही का या यात्रा कमिटीचे मालक का आहात का, का या देवस्थान जमिनीचे मालक आहात तुम्ही कुठल्याही यात्रा कमिटी सदस्याला माहिती नाही फक्त या दोघांच्या सहीनं हुकुमशाही असल्यासारखे तुम्ही जागा विक्री केली ती आज ती परत तुम्ही अडचणीत याल म्हणून ती यात्रा कमिटी जागा तुम्ही माघारी घेतली त्याचा पाठपुरावा मान्य सुनील सुतार साहेब असू देत संजय बरमन साहेब असू देत त्यानंतर आमचे पोपट काका जाधव असू देत त्यांनी पाठपुरावा करून ती जागा तुम्हाला माघारी घेण्यास भाग पाडली आणि तुम्ही त्यात अडचणी येत होता म्हणून तुम्ही जागा माघारी घेतली आज ती जागा ते एक जे कॉन्ट्रॅक्टर आहेत काय ना संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर आहे ते मोठा बंगला बांधून त्या ठिकाणी राहत आहेत ती जागा ही बाबाची आणि शितोळी समाज गायकवाड समाज आणि इतर समाजाच्या पालख्या त्या ठिकाणी जाऊन त्या विसावा करत होत्या तिथनं पलीकडं आपल्या दारूगोळा दारूचे काम दारू दारूगोळ्याचे काम हे होत होते आणि जे ते सगळं गाव तिथं बसून ती बघत होतं असं आम्ही लहानपणापासून बघतोय ती जागा तुम्ही विक्री केली काय गरज लागलेली विक्री करण्याची जागा तुम्हाला यात्राला वर्गणी तुम्ही दरवर्षी घेता तुम्ही दहा पंधरा वर जर सांगताय व्याजाच्या पैशातून यात्रा करायची व्याजाच्या पैशातून यात्रा करायची तुम्ही कधीच व्याजाचा पैशाचा आता विषय विशेष नाही तुम्ही शी शिल्लकच पाचशे सहाशे रुपये होते वीस वीस बावीस लाख रुपये तुम्ही यात्रेसाठी गोळा करत होता हा पैसा जातो कुठं आज आम्ही यात्रा कमिटीनं तीन चार वर आम्ही यात्रा करतोय फक्त सहा सात आठ लाख रुपये यात्रा चांगल्या पद्धतीनं भरवतोय यावर्षी तुम्ही बघाल किती छान छान कार्यक्रम चांगले कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आणतोय हे झालं यात्रा कमिटीच्या बाबतीत त्यानंतर दगडी पानेस टाकीची माहिती तुम्हाला सांगतो दगडी पानेस टाकी ही विठ्ठल बाबासाहेब पाटील यांनी ब्रिटिशकालीन अधिकाऱ्यांच्या ब्रिटिशकालीन बिति, बिति, अधिकाऱ्यांचा पाठपुरावा करून ही दगडी पानेश टाकी मंजूर करून घेतली त्यानंतर ब्रिटिशांनी पाकसन नावाचा इंजिनियर इंग्लंडहून मागून आपल्या पूर्ण विटे शहरातल्या माळामाळावर तो फिरला यंत्र घेऊन त्यानंतर त्यांना धनगर ओढ्यात ही पाणी पाण्याचा साठा सापडला तिथून पाणी योजना तिथे पूर्ण केली ती पाणी योजना कुठलीही मोटर त्याला लावली जात नाही ती सायपन पद्धतीने पाणी आपल्या त्या दगडी पाण्याच्या टाकीत येतं एक रुपयेही त्याला खर्च नाही अख्ख्या विटे शहरानं त्याचं पाणी परत पेलं ती आब, आब आबा आबा कशासाठी बांधली तर विटेश्वर उठण्याचं पाक म्हणजे पाणीच नसायचं विटेश्वर उठण्याची पाक वेळ आली होती विटेश्वर सोडून जाण्याची लोकांची मानसिकता झाली होती आणि त्या काळात ते पाठपुरा करून विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी ती पाणी योजना मं मंजूर करून ती दगडी पाण्याची टाकीस बांधली आणि त्यावेळी मान्यस जे परवाशी पत्रकार परिषद घेतलेली त्यांनी मुद्दा मांडला की साहेब त्यावेळी उपनगराचे होते साहेब त्यावेळी उपनगराध्यक्ष नव्हते उपनगराध्यक्ष फुलशन शहा हे त्यावेळी ते चेअरमन होते त्यांनी आणि आबा पाटील यांनी आणि लकडी साहेबांनी जी पाण्याच्या टाकीसाठी पार्थुडाव केला तर तुम्ही कुठल्या मुद्द्यावर सांगितलं ही चुकीची माहिती आमच्याकडं कागदी पुरावे सगळे आहेत या ठिकाणी माझ्याकडे मी काय मोगम बोलत नाही कोणाचं ऐकून बोलत नाही तुम्ही जुन्या माणसांच्याकडं सगळी माहिती घ्या आणि मग तुम्ही खोटे आरोप करा तिसरी गोष्ट बळवण कॉलेज महाविद्यालयाची बळवंत कॉलेज महाविद्यालयाला ही जागाही सायजी बापू पाटील माजी नगराध्यक्ष आणि रामकृष्ण पाटील आमचे आजोबा यांनी दहा एकर जमीन एक रुपया ही न घेता दान स्वरूपात दिली तेही आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब हे विट्याला आले होते त्यावेळी शिक्षणाची आपल्या इथे व्यवस्था नव्हती कुठलीही सगळ्या आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना परगावी बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागत होतं यांची सोय व्हावी हे आबा पाटलांचं उद्दिष्ट होतं हे साहेजी बापूंना माहिती होतं सायाजी बापूंनी नंतर आपले साहेब मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले आमच्या जुन्या बंगल्यावर ही मिटिंग झाली सगळी आणि त्या मिटिंगमध्ये ही जमीन सायाजी बापूंनी मी माझी जमीन दहा एकर दान करतो आणि इथं कॉलेज व्हावं आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव बापूंचा मोठेपणा बघा स्वतःच्या वडिलांचं नाव दिलं नाही तर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या वडिलांचं नाव त्या बळवण महाविद्यालयाला दिल्या हा दानशूरपणा आणि तुम्ही सांगताय आम्ही जमीन दिली तुम्ही कुठली जमीन दिल्या तुम्ही जमीन जी दिली ती माघारी जमीन घेतल्या आज तिथं प्लॉट पडलेत एक एक कोटीला ती प्लॉट विकले गेलेत तुम्ही कधीही जाताना भेटीकर नागरिकांनी जेव्हा दल जाताना बघा भारतीय समोर ते प्लॉट आहे तुम्ही जमीन माघारी घेतली आणि तुम्ही खोटे आरोप करताय तुम्ही पूर्ण जुन्या लोकांचा इतिहास मोजवण्याचा प्रयत्न केला आणि फक्त आम्ही केलं विट्यासाठी आम्ही केलं हेच तुम्ही सांगत आला आजपर्यंत पण मी पुराव्यानिशी तुम्हाला सगळं देतो आणि त्यांना जो त्या पुरावे पाहिजे असतील तेही त्यांना पुरावे दिले जातील त्यांनी फक्त मागावे नववी दहावी अकरावी बारावी सायन्स नीट जेई सीईटी नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एट चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी थ्री डी एमेटेड व्हिडिओ लेक्चर्स लाइव्ह ऑर्गन बायोलॉजी वर्कशॉप नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर एसी डिजिटल क्लासरूम लायब्ररी स्टडी रूम एक्सपर्ट लेक्चर्स फ्रॉम वेरियस फील्ड एज्युकेशनल टूर्स एक्सक्ल्युसिव्ह वर्कशॉप फॉर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट एक्झाम फाउंडेशन कोर्स लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा